राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठीची महत्त्वाची अपडेट आली आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. राज्यातील 1 रुपयामध्ये विमा भरलेल्या शेतकऱ्यांना पीक विमा भरपाईसाठी 3175 कोटी रुपये मंजूर. त्यापैकी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 1473 कोटी रुपये जमा करण्यात आले असून उरलेल्या भरपाईचे पैसे पुढील आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल, असे कृषी विभागाने स्पष्ट केले आहे. राज्यातील 21 जिल्ह्यामध्ये स्थापन होणार 65 कृषी उत्पन्न बाजार समित्या. नव्याने स्थापनेस राज्य शासनाची अखेर मंजुरी. त्यानुसार सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पालघर, गडचिरोली आणि कोल्हापूर या जिल्ह्यात सर्वाधिक तालुक्यामध्ये बाजार समित्या सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. कर्जमाफीबाबत सीएमशी चर्चा करू, कोकाटे यांचे शेतकरी संघटनांना ग्वाही. शेतकऱ्यांना दिलेले कर्जमाफीचे आश्वासन पूर्ण करण्यासाठी लवकरच मंत्रिमंडळाची बैठक घेऊन कर्जमाफीविषयीची चर्चा करून योग्य तो निर्णय घेण्यात येईल, असे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी सांगितले आहे. राज्यामध्ये नव्या उन्हाळी कांद्याची आवक वाढली आहे. 10 रुपये किलोचा दर मिळत असल्यामुळे शेतकरी संतप्त. त्यामुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये कांद्याने आणले आहे पाणी. विमा 8,000चा, मिळाले 9 कोटी रुपये. 1 रुपयात पीक विमा योजनेची कमाल. प्रलंबित नुकसान भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा. 8,000वर शेतकऱ्यांना होणार लाभ. अपडेट आहे कोल्हापूर जिल्ह्यातील असून पात्र तालुक्यांच्या याद्या तुम्ही या ठिकाणी बघू शकता. राज्यात नवी पीक विमा योजना लवकरच, कृषी मंत्री कोकाटे यांची घोषणा. जुन्या पीक विमा योजनेतील गैरप्रकारांची कबुली. मात्र शेतकऱ्यांना चिंता वाढली. 1 रुपयात दिला जाणारा पीक विमा योजना बंद करू नये, अशी मागणी अनेक शेतकऱ्यांनी केली. यावर्षी देशात सरासरीपेक्षा अधिक पाऊस होण्याची शक्यता, भारतीय हवामान खात्याची माहिती. जून महिन्यामध्ये मान्सून संपूर्ण देश व्यापण्याची शक्यता आहे. जून महिन्यामध्ये मान्सूनचे प्रमाण सरासरीपेक्षा 165.3 मिलीमीटर इतका राहण्याचा अंदाज आहे. नुकसान भरपाईची मदत केवळ 49,000 शेतकऱ्यांनाच. जिल्ह्यातून नुकसानीच्या 5 लाख तक्रारी. तटपुंजा पीक विमा अग्रिम. निवडक तक्रारदारांनाच मदत. सर्वाधिक तक्रारी सोयाबीनच्या. अपडेट आहे परभणी जिल्ह्याची. वाढत्या तापमानाने अंबिया बहार धोक्यात. संत्रा पिकांचे नुकसान. प्रचंड फुलगळ. हजारोंचा खर्च करून फुलवलेल्या बागा झाल्या उद्ध्वस्त. अमरावती जिल्ह्यातील संत्रा उत्पादक शेतकरी चिंतेत. सध्या अनेक बाजारपेठेमध्ये कापसाचे भाव वाढलेले दिसत आहे. अनेक जिल्ह्यामध्ये कापसाला जास्तीत जास्त बाजारभाव आहे 8125 रुपये प्रति क्विंटल, तर कमीत कमी बाजारभाव आहे 7400 रुपये आणि कापसाला सरासरी बाजारभाव आहे 7756 रुपये प्रति क्विंटल.